आद्यानं काय घातले बघू, उठून दाखव. पप्पांचं टी शर्ट
काय झालं तुला? बघू, लागलंय तुला?
लागलं. कुठं लागलं?
कुठं लागलं?
आद्या पडली आता गोल फिरत फिरत.
ये माझ्याकडे, पप्पा जवळ ये. ये की पप्पा जवळ. या. अयो.
आणि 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 करावं.
म्हण म्हण, काय म्हणणार? हा बीबी, उठ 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 उठ.
नाही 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 नाही, आता नाही, आता नाही.
पप्पाचा टी शर्ट घातलास, कसा दिसतोय बघू.
बघू कसा दिसतो. वाव.
म्हण हा बीबी.
हा बीबी,
चिडलं का? चिडलीस?
चिडकी पोरगी, चिडकी.
पप्पाने घेतलं नाही म्हणून चिडलं ते.
आद्या पडली.
मी नाही पडली. पडली?
कशी पडली आदू? ढबप ढबप.
कुठं पडली? अयो,
अय्यो, अशी पडली, बापरे. जरा हा बीबी करून दाखव की तिथं उभी राहून.
इथं अशा पकड, इथं अशा पकड आणि तू तू करून दाखव.
वाव, पाल गेली.
पाल गेली दोन गेली.
नाही नाही, गेली गेली. नाही आहे बेटा, नाही
जा, तुला दिसली की मला सांग मग. तुला दिसल्यावर सांग.
पक्कन नाही येत, पक्कन नाही येत. पप्पांच्या अंगातला टी शर्ट काढलाय आणि ए काय होतं ते?
काय आहे ते? काय होतं बघू?
कागद असणार आहे कसला तर.
का बघू.
गेलं पोटात. असं जरासं काय जरी दिसलं तरी घालते पोटात.
हबीबी.
हा बीबी लय खेळते. मग केस खातात का आद्या?
केस नावात काहीतरी होत लागल पप्पाला. बस बस बस, गेलेली म्हणून बस की ग गदडे.
आता तू शाळेत गेलेली आज? आद्या शाळेत जाऊन आली आज. दीदी घेऊन गेलेली आदूला शाळेत. तुमच्याशी शेअर करायचंच राहून गेलं
तसं नाही ओरडायचं.
होय ना? आदू आज दीदी बरोबर शाळेत गेलेली, ते तुमच्याशी शेअर करायचंच राहून गेलं. नको बर नको, आज मूड खराब आहे थोडा, नाहीतर स्वतः शूट कर शूट कर चालू असतं. परी बसले अभ्यास करत, एक्झाम आहे. आली बाई माझ्याकडं.
मम्माला मारते.
मला मारत्या.
ऐक, औ भीती चावली पोरगी.
पडशील ते काय रांगातलं.
पडशील ते पडशील.
पडशील, काढ.
ऐक, नको नको आद्या, असं नाही, असं नाही, असं नाही करायचं आद्या.
दर काढ आधी दी. चावतं पिल्या, तसं नाही करा हा होत.
आद्या शानी आहे ना, शानी आहे ना आद्या. दमली आद्या. आद्याने आता भात खाल्लाय. तर मग परी मी काय करते तुम्हाला दाखवते.
दीदी काय करते बघूया.
नको ती. तर माझी परी करते अभ्यास. आजचा पेपर पिल्लूला माझ्या कसा गेला? अ
छान गेला.
छान गेला. आता पिल्लू खेळते बलून. अय्यो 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 अय्यो, क्या फेका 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 फेका.
अगं
आणि परी आज जरा झोपून उठली. झोपून उठलीस ना आज? रिलॅक्स वाटते का नाही?
ऐक
रिलॅक्स वाटते की नाही जरा दुपारी झोपल्या?
हो.
म्हणून झोप म्हणतात. तर तू काय ऐकत नाही अजिबात.
अगं ते दे मला, पेन्सिल दे.
काय सांग तरी. पेन्सिल दे बाबू दीदीची.
अगं तू दे, तू दे, तू दे.
घ्या.
तुझा हात नाही की माझ्या ह्याला तुला सांग.
कोणाला हात लाव?
पेन्सिल दे ना.
तिला होय.
ऐक की, तुम्ही पाहिलेले ग्रहण याविषयी लेखन करा काय.
हा हा गेली बा एकदाशी बाहेर.
मग इथं हाय बघ, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण. मी यातले
आता तू परवा बघितलं ना स्वतः? स्वतः बघितलं, येड्यागत करू नको.
मेन मेन मुद्दे दे ना मला.
बघते आणि देते. चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते आणि या स्थितीत ही तीनही खगोल दिवसा ज्या ठिकाणी पडते तिथून सूर्यग्रहण अनुभवता येते. अशी सावली दोन प्रकारे पडते. मध्यभागी ती दाट असते तर कडेच्या भागात ती विरळ असते.
हिरळ.
पृथ्वी पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला असतो. ही स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण होय. खग्रास सूर्यग्रहण का फक्त सूर्यग्रहण?
खंग्रास.
खग्रास. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो तेव्हा सूर्यबिंब अशांत बसलेला असतो, सूर्यग्रहण असते.
काही वेळा चंद्र पृथ्वीपासून अपमुख स्थितीत असतो, म्हणजे तो पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो. परिणामी चंद्राची सावली पृथ्वीपर्यंत पोचत नाही, ती संपते. अशा वेळी पृथ्वीवरील अगदी थोड्या भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या वर्तुळाप्रमाणे दिसते. हे कंकणाकृती सूर्यग्रहण होय. इथून घ्यायचं. सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते.
हम्म.
या स्थित या स्थितीत हे तीनही खगोल समपातळीवर व एका रेषेत सरळ रेषेत असतात. हं? हे पूर्णच वाक्य यायला पाहिजे. सूर्यग्रहण. हं? सावली दोन प्रकारची अस पडते. सावली दोन प्रकारे मध्यभागी हे बघ, सावली सावली दोन प्रकारे पडते.
ही बस सावली आमची.
कडेच्या भागात विरळ असते, कडेच्या भागात. ही स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण. खग्रास फक्त पाहिजे आहे ना,
हम्म.
का खंडग्रास?
दे दोन्ही पण दे की, जेवढे मेन मेन मुद्दे आहेत ना तेवढं दे तुला जे जे.
हम्म. अशी सावली दोन प्रकारे पडते. मध्यभागी ती दाट असते तर कडेच्या भागात ती विरळ असते. इथपर्यंत. हा हा आणि सगळंच तिने योग महत्वाचंच दिले.
हम्म. सगळं सगळं.
सगळंच लिह, सगळंच महत्वाचं आहे.
ऐक गो.
छोट्या आद्या मा पप्पांना सांगू अभ्यास कर जा आदू, तुला लय अभ्यास दिला ना टीचरांनी.
हो,
आज शाळेत गेलेली ना आद्या दीदी बरोबर.
लय अभ्यास करून धड पाडणार आहे.
हा रडली बघ. आवाज तुला तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? आता कशी रडते?
ते पाहिजे म्हणून
का पाहिजे? अभ्यास पाहिजे ग. सगळंच लिह, कारण महत्वाचंच आहे सगळं.
पाहिजे म्हणून पाहिजे.
आता चंद्रग्रहण ना, एवढंच आहे ना.
हम्म. हम्म.
चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते. अशा वेळी चंद्र व
हे पाहिजे
कसं आहे, सगळं काम स्टॉप केलेलं बरं नाही, पण हिला दिलं पाहिजे.
घालून पाहिजे.
जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते.
हे माझी मेहंदी
अशा वेळी चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी एकाच पातळीत असणे आवश्यक असते.
किती क्यूट आली ना
पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो, त्यामुळे चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते. तर अशा तर काही वेळा चंद्र काहीसा झाक झाकला गेल्यामुळे खग्रास चंद्रग्रहण होते.
पुसते.
हे पण सगळंच लिह,
फुटलं.
सगळंच लिह हे पण.
तुझी बॅग ठेव. चला तर आता मी देते.
आदू बघा अभ्यास करते. पाटी घे हात पायाच्या इथं, पाटी घे तू, पाटी घे. मांडीवर घे. दीदी कशी घेत्या बघ. घे पटकन, मागे सरक, सरक मागे. गुड कर. हिला सांगण्याच्या नादात माझा कॅमेरा इकडे तिकडे होतोय. हा पाटी घ्या. पेन्सिल कुठे आहे तुमची? हा सर्कल काढा. असं जरा सांगितलं तर ऐकते, नाही तर कधी कधी नाही. आद्याचं सर्कल बघा सर्वांनी. हम्म बघू सर्कल दाखव. हे बघा दाखवण्याची पद्धत पण किती क्यूट आहे एकदम. बघू का दाखवे ना बाबा. रात्रीचं जेवण वगैरे बसलेत अभ्यास करत. वाव किती मोठा सर्कल काढला आद्यानी. Good girl, clap clap.
सरकारला त्या माणसाचं तोंडच आलंय.
असू दे गप ना मोठा. छोटा सर्कल काढ, छोटा सर्कल काढून दाखव. हम्म काढून दाखव. आद्या लय शहाणी झाले बाबा, छोटा सर्कल काढायला शिकल्या. छोटा, मोठा नाही. छोटा कसा काढतात?
ए अपोजिट छोटा काढ,
<laughs> एवढा मोठा नाही ग. दीदी दाखव ग तिला छोटा.
ते काढ छोटा.
तिथं
बाहुला काढू, बाहुली बाहुली.
छोटा काढायचा पिल्लू. सर्कल छोटा दाखव तिला आधी.
ए बाहुली नको असं काढाय,
अ सर सर्कल बघ कशी काढते दीदी.
असा काढ.
हा
बली लाव, बली लावली, बली लाव, बली लावती, बली लावती दीदी.
हा वन
वा, स्टँडिंग लाईन पण शिकव.
डोला लाव, डोला लाव, डोला
हा
एक स्टँडिंग लाईन. थांब परत परत.
डोला.
आता राही ना होत ते.
Circle circle circle, standing line standing line standing line, sleeping line sleeping line sleeping line,
आता चला करते आता आधी अभ्यास.
फुचा
विरळ लाईन.
हे पाहिजे
आता ती पुसणार आहे ते, तिला नाही आवडलं.
वाकडी लाईन, तुकडी लाईन, तुकडी लाईन आणि वाकडी लाईन.
हे बघा आता पुसते.
झाला.
पकड जरा पेन्सिल.
नाही तास परत जरा काय जास्त पकडते ती. इथे ठेवते. नाही ती तुझी पेन्सिल.
Atu ada katapu.
आदू आता काढते आदू. किती
Rukun.
हम्म
Lati.
हे बघ की परी.
Bobot. Lagi nice.
Standing line. हा हा
Lagi nice. Lagi nice.
हा
Bobot.
हा
Bobot.
हा हा.
Bobot.
बघू बघू आध्याचा अभ्यास बघू बेटा.
बघू. टन.
वाव, हे काढलं की सर्कल तिचं तिनेच काढले परी ते.
मी
गुड आद्या, क्लॅप क्लॅप. ए दीदी क्लॅप कर ना ग, क्लॅप क्लॅप. हे बघ, ए असं करायचं कर की ग,
असं लाला
चांगलं शिकवायचं. आध्या कधीच शांततेत काय करत नाही, असा दंगा करूनच
काका काका.
आज पाठ टेकून जरा बस आणि जरा देवी बनी बस.
देवी वाणी बसू.
तिला आता ते काय कुठली ते
शी आध्या, असं काय करत करत असं घाणेरडं शिकते.
ते ला
पालानू टाकू अंगावर. ए परी,
आत्ता मारला आत्ता आत्ता.
हे पाल आली पाल आली, थाप पकडून हिच्या अंगावर टाकते. इथं टाकू, इथं टाकू तुला. अ झालं, मारते मारते.
बस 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 काय
दास दास
मला
तुला आपण पुस्तक आणायचं ना ते एबीसीडीचं काय का ते,
अभिषेक
होत. हिनं सगळं फाडलं,
हा ते फळाचं ते नव्हतं की
सगळं फाडलं तिनं.
बारकी बारकी एवढं. अगं
चला करा अभ्यास.
झालं.
झालं <laughs> झालं नाही, अभ्यास झाला माझा.
लय ते
अभ्यास झाला,
झालं.
कधी कशा शाळेत जायची आणि अशी गप बसायची जरा अभ्यास करत.
अभ्यास झाला तुझा.
कुठं कुठं?
हे दर बॅगेत ठेव, हे दर ठेव सगळं बॅगेत. झालाय तर आदूला अजून एक बॅग घ्यायची छान छान.
हे कोणाची?
आदूची
आतची. कुठं
आदूला घेणार ना आता छान छान बॅग घ्यायची.
तिथं.
बॅगवरून.
मला तुझी दे ना ती बॅग कॉलेजची.
हम्म, देते.
हे बघ, आता दिवाळीची सुट्टी संपली ना, मध्ये ही धुवून टाकून गेली.
हम्म.
ही लय घाण झाली, ते मग पोराने मुद्दा म्हणून बघ पूर्ण पाय लावला.
मी धुणारच होते आता मध्ये, मग म्हटलं आता सुट्टी पडते तेव्हाच धुवून टाकायची.
असलं पोरांना
त्याचा बंद लावायचा, पण ही बॅग लय भारी आहे.
असली पोरांना धमकी देऊन आणली ना तेव्हापासून.
काय बोललेलीस?
लावलं काय एकदा तर त्यांनी तर पाय लावलेला पूर्ण असा छाप असा लावलेला कोणतरी. हा, आणि जोयानं मला सांगितलं माझ्या फ्रेंडनं की असंच तुझ्या ह्याच्या लावला, आम्ही बाहेर गेलतो तेव्हा आम्हाला बोलवलेलं एलिमेंटरीवाल्यांना.
हम्म. किती हळू बोलतेस, पटकन सांगायचं.
ऐक की, आणि एलिमेंटरीवाल्यांना बोलवलेलं. मग ती बोलली की असं झालंय. मग मी काय बोलले, गेली डायरेक्ट बाहेर
बघा मम्मा, बघ
हां,
आणि असं खोटं खोटं बाहेर एक पाच दहा मिनिटं थांबून आले कॉर्नरला आणि ते सांगितलं तुमचं नाव
बघ मम्मा, बघ बघ.
इच इकडं
पर्यवेक्षकांना सांगितलंय.
मम्मी टाकू दे मला.
तेव्हापासून कोणी मला हा हे काही बॅगेवर हात पाय पण नाही लावत.
थांब बाई.
तू खाते बॅग.
होय का? चला, मी सगळं ठेवते, तुम्ही अभ्यास करा.
मम्मा, मम्मा,
हां, आता परीची स्टोरी ऐकून झाली.
हात खात
बॅगेला पाय लावलेला हळूहळू. आणि हे बघा आधूचं कसं चाललंय
दीदी, हात लाव मला,
अभ्यास. म्हणून मी हिला बेडरूममध्ये आणत नाही, बाहेरच घेऊन बसते.
हात लाव मला,
लाव ना परी तू पण जरा दोन मिनिटं, त्याशिवाय ती गप्पच नाही बसत.
हात लाव.
लावला की
हँड हँड ग्लोव्ज घाल म्हणते ग.
आणि ती बोलली हातला लावला.
त्याला काय कळतंय. वाव, अरे दोघींनी तुम्ही वाईट वाईट केले आज, कळलंच नाही, आत्ता कळलं. अजून भातू पण खाल्ला. अरे फाटले ते, धुवून धुवून धुवून
हे फाटले.
रगड रगड के रगड रगड के फोडले.
असं कर.
Happy birthday to you Aadhya. आणि तिथं कशाला गेलेस तू कोपऱ्यात? एकदा तिला परी तिथं जायला शिकवलं का नाही, ती तिथंच जाणार.
आ
हे बघा, अजिबात नाही जायचं. उठ उठ पटकन उठ.
नाही
पाल बोलू,
पौर्णिमेचा फेरा.
नाही बाबा
पालीला बोलू, अंगावर टाकू तुझ्या.
नाही नाही
तिला भी भीती घातली तिला. घे घे
तुमके दीदी तुमके.
आता असं मारता ते तिला. बरं राहू दे.
आईस्क्रीमच नाही. जा.
अगं टीव्ही वरती पडेल की ग परी, तू पण कशी आहेस?
एक एक शांत आहे तर त्याच्या वरचं एक एक जण आहे. परी गप्प बस ना परी.
तू मला कर, तू मला कर, मला कर की असं. हा ए बुके टिंगुळ
ए मुंगी टिंगल.
ती म्हणत नाही. ए काय पण शिकू नको परी,
कर कर
काय पण शिकू नको परी.
तीच करता.
तुला घालू, तुला घालू,
नको मला.
काढ ते काढ हातातलं. चला
तुला घालू, तुला.
चला आता बाहेर चला, दीदी अभ्यास करून येते. सर्वांना गुड नाईट कर, सर्वांना गुड नाईट आमच्याकडून, सर्वांना शुभ रात्री कर, बाय कर, बाय कर बाबू, सगळ्यांना गुड नाईट कर.
मी तर बारा वाजेपर्यंत तिथेच बसणार आहे.
परी गुड नाईट कर सगळ्यांना. बाय सर्वांना आमच्याकडून शुभ रात्री. भेटूया आपण उद्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. आदूला बघूया उद्या, आदूला बघूया ना उद्या.
मी बोल मी
म्हण आदू बघा आता उद्या छान छान.
आता बघा उद्या उद्या
उद्या मला संडे सुट्टी,
आणि आम्ही चाललेलो आहोत
ते उद्या सांगायचं असतं.
टिंब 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 टिंब
टिंब टिंब टिंब.
का नाही?
टिंबन टिंबन
बघू अजून फिक्स होते की नाही जायचं. चला
शिंग शिंग
बाय सर्वांना. आदू सर्वांना
टिंबना.
शुभ रात्री. नाही आता ती बिझीच आहे. आद्या परी, परी ती पण तशीच करते बरं का. ए
काय काय काय
तिने केस स्वतःची अशी गेली.
केसाला काय टाकली
गुगल आता गुगल
आ
तसं नको करू.
itu
चला तू तिथून उठ पहिली. चल झोपूया. चला चला बाय कर असं का सगळ्यांना. बाय bye कर.
no
नो
no
शाळेत जायचं उद्या, झाडू मारून येऊया.
मला असं एकदा फिरवायचं शिकायचं.
चला अभ्यास करा. बाय परी, बाय कर तू. आदू बाय कर, आदू बाय कर.
बाय.
अजिबात ऐकत नाही अध्या.
भेंडी कर भेंडी कर.
चला.